अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्रीमद गुरुचरित्र, श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक असा विषय, श्री गुरुकृपा संपन्नता, दत्त संप्रदायाची लाभलेली अशी परंपरा, एक वारसा आणि सिद्धानुभवी लेखक नामधारक, या सर्व गोष्टींचा जेव्हा समन्वय साधला जातो, एक संगम होतो, तेव्हा दिव्य, अलौकिक, पवित्र अशा ग्रंथाची रचना होते श्रीमद गुरुचरित्र. नामधारक म्हणतात, गुरुचरित्र पारायण करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि त्या पद्धतीने जर का आपण पारायण केलं तर इच्छित मनोकामना पूर्ण होतात. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून आपण पारायण करावं. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. जेव्हा केव्हा साधकांचं अंतःकरण पवित्र असेल, निर्मळ असेल, स्वच्छ असेल, त्यांनी त्यावेळेस कुठलीही तिथी मुहूर्त न बघता पारायणास सुरुवात करावी. इच्छित कामना परिपूर्ण होण्यासाठी सप्ताह पारायण करावं असं नामधारक सांगतात. मग आता हे पारायण करण्यासाठी नियम काय आहेत, आपल्याला काय पालन करावं लागतं, आहार विहार आचरण हे सगळं कसं असावं, हे नामधारक त्याच्यामध्ये सांगतात. तेच आज गुरुकृपेने तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. श्रीमद गुरुचरित्र पारायण करताना अति कडक असे नियम पाळले जातात, पण जसा काळ पुढे पुढे सरतोय, जसे दिवस जात आहेत, त्यानुसार त्या नियमांमध्ये थोडेफार बदल होतात. पूर्वी जे साधक पारायणाला बसायचे, सप्ताह पारायणाला बसायचे, ते त्यांच्या पायामध्ये चप्पल देखील घालत नसे, लेदरच्या कुठल्याही गोष्टी वापरत नव्हत्या. पण सध्याचं युग वेगळं आहे. लोक कामाला जातात, बाहेर पडतायत, वेश ओलांडतायत, त्यांच्यासाठी ते शक्य नाही आहे. मग अशा वेळेस त्यांनी काय करावं? त्यांनी संपूर्ण शरणागत व्हावं दत्त महाराजांच्या प्रती, महाराजांना शरणागती दाखवावी, महाराजांच्या प्रती सरेंडर व्हावं. हे जेव्हा आपलं होईल, नियमांमध्ये थोडेफार जरी बदल झाले, चुका झाल्या, त्रुटी झाली, तरी महाराज लगेच शिक्षा करणार नाहीत. महाराज तुम्हाला सांभाळून घेतील. आपण श्री गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. त्याच्यामध्ये अति महत्त्वाचा जो नियम आहे ते म्हणजे व्रतस्थ राहणं. आता नक्की व्रतस्थ राहणं म्हणजे काय, तर या संपूर्ण सप्ताहात एखाद्या योग्यासारखं, संन्याशासारखं जीवन आपल्याला जगायचं असतं. म्हणजे ते जसे विरक्त असतात, प्रखर वैराग्यावरती असतात, त्यानुसार आपल्याला ते जीवन जगायचं असतं. म्हणजे कसं, आपले नियम काय काय आपल्याला त्याचं पालन करावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठावं लागणार आहे. दररोज या सप्ताहामध्ये ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, तर सकाळी तीन ते पाचची वेळ, सूर्योदयाच्या पूर्वी दीड तास आणि तिथून पुढे पंचेचाळीस मिनिटं, ह्याला ब्रह्ममुहूर्त असं मानलं जातं.
सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान आदी संध्याकर्म करून देवघरामध्ये बसायचंय, देवांची पूजा करायची, वडीलधाऱ्यांना नमस्कार करायचा आणि त्यानंतर श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची. आणि रात्री निजेपर्यंत संपूर्ण दिवस एखाद्या योग्यासारखा, एखाद्या संन्याशासारखा व्यतीत करायचा असतो. म्हणजे कसा, तर मुखामध्ये अखंड दत्तनाम, प्रखर वैराग्य, यानुसार हा सप्ताह आपल्याला व्यतीत करायचा असतो. तर सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठणं. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा पारायणाला बसाल तेव्हा पारायणाला बसताना आपल्याला उत्तराभिमुख किंवा पूर्वाभिमुख असं बसायचं असतं. पूर्वेला तोंड करून किंवा उत्तरेला तोंड करून यानुसार आपल्याला बसायचं असतं. तुम्हाला पूजा मांडणी तुमच्यानुसार करायची असते आणि जर का पूजा मांडणी करता येत नसेल तर पाटावरती दोन विड्याची पानं ठेवून त्याच्यावरती दत्त महाराज म्हणून एक सुपारी ठेवावी आणि त्यामध्ये दत्त महाराजांचं आव्हान करावं. धूप दीप अवश्य लावावं, त्याची पंचोपचार पूजा करावी. हे झाल्यानंतर जेव्हा तुम्ही पारायण कराल, त्याची सुरुवात कराल, तेव्हा तुमचा जो आवाज आहे तो अगदी सुस्पष्ट असला पाहिजे, अगदी स्पष्ट असला पाहिजे, मधुर असला पाहिजे, गोड असला पाहिजे. आणि जे जे शब्द तुम्ही वाचताय त्याच्यावरती तुमचं परिपूर्ण असं लक्ष असलं पाहिजे. त्या कथेमध्ये आपल्याला उतरायचं आहे. हे जेव्हा होईल तेव्हा तुमचं गुरुचरित्र पारायण हे सिद्ध होईल, ह्याची नोंद घ्यावी. त्यानंतर आपल्याला वाचन करताना एक ठराविक वेळ ठेवायची, ठराविक जागा ठेवायची आणि ठराविक दिशा ठेवायची. आपल्याला सारखा पण आपलं आसन बदलू शकत नाही, हे अति महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे सांगितल्या त्याप्रमाणे जर का मूर्ती नसेल तर सुपारीमध्ये दत्त महाराजांचं आव्हान करावं. सप्ताहात कडक ब्रह्मचर्येचं पालन करावं. आता ब्रह्मचर्या म्हणजे काय, तर ब्रह्म ह्याचं आचरण, ब्रह्मासारखं आचरण म्हणजे काय, फक्त शारीरिकरित्या ब्रह्मचर्याचं पालन नाही करायचं, मानसिकरित्या ब्रह्मचर्याचं पालन देखील अतिमहत्त्वाचं आहे, अनिवार्य आहे. तुमच्या संपूर्ण इंद्रियांवरती तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. डोळ्यांनी वाईट बघायचं नाहीये, कानांनी वाईट ऐकायचं नाहीये, तोंडाने वाईट बोलायचं नाहीये, मनात वाईट विचार आणायचे नाहीयेत. ह्याला देखील ब्रह्मचर्याचं पालन असं मानलं जातं. कोणाची निंदा करायची नाहीये, कोणाला वाईट बोलायचं नाहीये, भांडणांमध्ये पडायचं नाहीये, ते ऐकायचं नाहीये, वाईट बघायचं नाहीये, ह्याला देखील ब्रह्मचर्याचं पालन म्हणलं जातं.
फक्त शारीरिक संबंध न ठेवणं ह्याला ब्रह्मचर्य म्हटलं जात नाही. ब्रह्मचर्येचा हा एक फक्त भाग आहे, त्याला अनेक असे पैलू आहेत. तर हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मौन पाळावं. आता मौन पाळावं म्हणजे काय, तर कोणाशीच बोलायचं नाहीये अशातला भाग आहे का? अजिबात नाही. जेवढं गरजेचं आहे तेवढंच बोलावं, ह्याला मौन म्हटलं जातं. आणि इतर वेळेस आपल्याला फक्त दत्तनामामध्ये आपलं जीवन व्यतीत करायचं आहे. जेव्हा तुम्ही कमी बोलता, तुमच्या वाणीमध्ये एक दिव्यत्व येतं, एक शक्ती येते. आता पारायण करताना आपल्याला सोवळं ओवळं जे आहे त्याचं पालन करायचं आहे. पुरुष साधक जर का बसणार असतील तर त्यांनी सोवळं जे आहे ते परिधान करावं. त्यांनी शर्ट पॅन्टमध्ये बसू नये, कारण की आपण गुरुचरित्राचं आपण पारायण करतोय. गुरुचरित्र ह्याला पाचवा वेद मानला जातो. आणि जर का स्त्रिया पारायण करणार असतील तर त्यांनी साडी परिधान करावी, साडी नेसावी आणि सौभाग्य अलंकार जे आहेत ते धारण करावेत. आसन घ्यावं खाली आणि एक आसन स्वच्छ पवित्र न वापरलेलं आसन दत्त महाराजांसाठी तुम्ही जी पूजा मांडणी केली त्याच्या बाजूला आपल्याला ते ठेवायचं आहे, छान सजवायचं आहे, रांगोळी काढायची आणि तिकडे महाराजांसाठी एक तांब्या ठेवायचा आहे. कारण महाराज सूक्ष्म रूपाने जिकडे पारायण चालू असतं तिकडे महाराज भ्रमंती करत असतात, महाराज संचार करत असतात. तर पुरुष आणि स्त्री वर्ग जी पारायणाला बसणार आहेत त्यांनी सोवळं ओवळं जे आहे त्याचं कडक पालन करावं. त्याच्यानंतर आहार. आता आहार काय घ्यावा, तर आहार हा तुमचा सात्विक असावा. आता बरेच साधक जे आहेत ते हविषान्न घेतात. हविषान्न म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये साखर, तूप, पोळी आणि त्याच्यानंतर दूध इतकंच घेतात. मग त्याच्यामध्ये ना तिखट येतं, ना मीठ येतं, ना ताक येतं, ना दही येतं, हे सगळं वर्ज्य असतं. अग्निपुराणामध्ये आणि ह्याचा उल्लेख आहे. अग्निपुराणामध्ये हविषान्न म्हणजे काय हे सविस्तर सांगितलं, मी आत्ता त्याच्यामध्ये नाही जाणार. पण तुम्हाला हे जर का शक्य होत नसेल तर तुम्ही पोळी, भाजी असं तुम्ही खाऊ शकता. सात्विक आहार, जास्त तिखटही नाही आणि जास्त खारटही नाही आणि जास्त गोड देखील नाही. भात शक्यतो वर्ज्य करावा. सात्विक आहार घ्यायचा आहे, सात्विक जीवन आपल्याला या काळामध्ये जगायचं आहे. आता त्याच्यानंतर बरेच साधक एकभुक्त राहतात, म्हणजे फक्त दुपारी जेवण करतात, रात्री दूध घेतात. हे सर्वस्वी तुमच्यावर आहे, तुम्ही नियम कसे पाळता त्याच्यावरती. हे अनिवार्य नाही आहे. जर का तुम्हाला प्रकृती संबंधित काही त्रास असेल तर रात्री देखील अन्न घ्यावं, आणि ज्यांना आहे, जे करू शकतात त्यांनी मग रात्री फक्त दूध घ्यावं असं शास्त्र सांगतं.
त्याच्यानंतर रात्री झोपताना आपल्याला बेडवरती झोपायचं नाही आहे, खाली चटई अंथरायची. तुम्ही पांढरी घोंगडी वापरा, चादर घ्या, त्याच्यावरती आपल्याला रात्री निजायचं, आपल्याला रात्री झोपायचं डाव्या कुशीवरती, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही पारायण कराल, आसनावरनं आपल्याला उठायचं नाही, मग कोणाचाही कॉल येऊ दे, काही येऊ दे, कितीही काही होऊ दे, पारायण जोपर्यंत पूर्ण होत नाहीत, त्या दिवसाचे अध्याय जोपर्यंत पूर्ण होत नाहीत, आपल्याला जागेवरनं उठायचं नाही आहे. आता बरेच साधक ओल्या वस्त्रानिशी पारायणाला बसतात, असं करायचं नाही आहे. धर्मसिंधूमध्ये सांगितलेलं आहे, हे शास्त्र आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जे साधक ओल्या अंगानिशी पूजेला बसतात, अनुष्ठानाला बसतात, नग्न अवस्थेमध्ये जे साधक बसतात त्याच समान ही अवस्था असते. त्यामुळे अशा काही गोष्टी करू नयेत. त्याच्यानंतर रात्री आपल्याला काय करायचंय, निसताना झोपताना आपल्याला महाराजांना काय प्रार्थना काय करायची किंवा आपल्याला त्यावेळेस काय करायचं असतं, ह्याच्यावर एक पुढे मी व्हिडिओ घेऊन येतोय. उद्यापन कसं करावं, सात दिवस झाल्यानंतर समाराधना ही सातव्या दिवशीच करावी का आठव्या दिवशी करावी. तुम्ही दत्त जन्मोत्सव विशेष करताय म्हणजे वीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस करताय, मग नक्की उद्यापन हे सव्वीस डिसेंबरलाच करावं का सत्तावीस डिसेंबरला करावं, ह्याच्यावरती मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. आपल्याला उद्यापन हे सत्तावीस डिसेंबरला करायचंय हे लक्षात ठेवा. आता त्याच्यानंतर पारायण हे सात दिवस होईल का आठ दिवस, त्याच्यावर एक व्हिडिओ येणारच आहे. अखंड दीप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. नंदादीप जो आहे तेलाचा, हा आपल्याला अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे सातही दिवस. आणि फक्त जेव्हा तुम्ही पारायण वाचत असता त्यावेळेस जर का शक्य असेल तर गाईच्या तुपाचा दिवा लावून आपल्याला ठेवायचा आहे, ह्याची नोंद घ्यावी. सोवळं जे आहे त्याचं पालन करावं. अन्नदान ह्या काळामध्ये अतिविशेष त्याला असं महत्त्व आहे, कारण की महाराजांना अन्नदान हे अतिशय प्रिय आहे. हे सगळं करून तुम्ही तुमचं पारायण करा. एका योग्यासारखं, एखाद्या संन्याशासारखं, वैराग्यासारखं जीवन जगा. एक वेगळी ऊर्जा, एक शक्ती आणि खूप सारी सकारात्मकता अशी तुम्हाला जाणवेल. तर तुम्हाला पारायणासाठी खूप खूप शुभेच्छा. महाराज आपलं सर्वांचं कल्याण करू. व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला. सध्या इकडे तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. तोपर्यंत श्री दत्त.